नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे शिवसेनेच्या प्रचाराला सुरुवात. आरती व नारळ फोडून श्री घंटीबाबा मंदिरापासून प्रचाराला केली सुरुवात. काल दिनांक 19 नोव्हेंबर रोजी नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता दिग्रसचे आराध्य दैवत महान तपस्वी श्री घंटीबाबा यांच्या मंदिरापासून शिंदेच्या शिवसेनेच्या प्रचाराला सुरुवात झाली. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार लक्ष्मीबाई चंदन कलोसे पवार यांनी आरती केली, तर प्रचार प्रमुख डॉक्टर संदीप दुधे, शहर प्रमुख संजय कुकडी, प्रभाग क्रमांक 2 ब चे उमेदवार डॉक्टर संजय बंग, प्रभाग क्रमांक 7 क चे उमेदवार सचिन बनगिनवार यांच्या हस्ते एकाच वेळी नारळ फोडण्यात आले. तदनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी अध्यक्षपदांच्या उमेदवार लक्ष्मीबाई चंदन कोलोसे व शिवसेनेच्या उमेदवारांनी माल्यार्पण केले. यावेळी शिवसेनेचे सर्व उमेदवार, पदाधिकारी, शिवसैनिक, मतदार मोठ्या संख्येने जुळले होते.
दिग्रस शहराचे ग्रामदैवत महान तपस्वी श्री घंटी बाबा यांच्या आशीर्वादाने आज आपण प्रचारास सुरुवात केली आहे व आपले लाडके संजूभाऊ राठोड यांचे हात बळकट करा. आज उपस्थित सर्व उमेदवार आणि नागरिकांना मी सांगू इच्छिते की आपला सहयोग, आपला आशीर्वाद व आपली मते आमच्यासोबत राहील, हीच आमची अपेक्षा आहे. दिग्रसचा सर्वांगीण विकास करणे हेच माझे ध्येय आहे. ग्रामदैवत.
ग्रामदैवत घंटीबाबाच्या आशीर्वादाने आज आम्ही प्रचारास सुरुवात केलेली आहे व ही आपली यात्रा यशस्वी होईल हीच माझी सर्वांकडून अपेक्षा आहे. जय महाराष्ट्र, जय शिवाजी, जय हिंद, जय शिवसेना.
श्री घंटी बाबा यांच्या कृपेने आज आम्ही शिवसेनेच्या प्रचाराला सुरुवात करीत आहे. त्याकरिता मी रेवती संदीप रत्नपारखी प्रभाग क्रमांक 8 मधून उमेदवारी पदाकडे उभी आहे. त्याकरिता मला सर्वांचा आशीर्वाद हवा आहे. त्याकरिता मी सर्वांना विनंती करते की सर्वांनी आपली साथ द्यावी आणि आपले पॅनल सर्वे निवडून आणावे. त्याबद्दल मी सर्वांचे आज जाहीर आभार व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चंद्रकांत पवार, मी नंबर 6 वार्डातून उभी आहो. मी संजय राठोड यांच्या पक्ष शिवसेना याला बळकट करावे आणि मला निवडून करून द्या, तुमचा आशीर्वाद पाहिजे. घंटी बाबाची जय.
आज Digras नगर परिषद की जो निवडणूक होने वाली है, उसका चुनाव प्रचार का नारियल आज महान तपस्वी घंटी बाबा के मंदिर से शुरुआत, नारियल फोड़ के, आरती करके, फूलों की चादर चढ़ा के हम आज प्रचार चालू कर रहे हैं. Digras के जनता को मैं इतना ही कहना चाहता हूँ, अगर Digras का विकास करना चाहते हैं तो नामदार संजय राठौड़ के पैनल को भरघोस मतों से चुन के दो, ताकि Digras में जितने भी काम जो बचे वाले हैं वो Digras का, मैं आपको बता देना चाहता हूँ, कोई अगर पार्टी अगर आके बोल रही होंगी कि हमको मत दे, उनके पास क्या है? अरे फंड देने का काम जो है वो नामदार संजय राठौड़ के हाथ में है, दूसरा कोई फंड दे नहीं सकता. संजय राठौड़ फंड दे सकते, ऊपर भी सत्ता उनकी है और नीचे भी सत्ता उनकी आने वाली है और बहुमत से नगर अध्यक्ष चुन के आज ही बोल रहा, 10-12 सीटा तो आज ही डिक्लेयर हो गए ना हो, विशेष कार है. फिर आप चैलेंज से बोल रहा मैं, वो वार्ड नंबर 9 के 2 सीटा डिक्लेयर हो गए. अरे हमारे भी डिक्लेयर होने वाले हैं, डॉक्टर तो अनापोस आ गया, अब क्या रहे बोलो बोलो. ऐसे तो 10-12 सीटा हमारे आके मैं बता देता हूँ. अब वो कुछ भी बोल रहे, हवा में बातें कर रहे, उनका कुछ भी नहीं है. और संजय भाऊ राठौड़ के साथ में रहे तो ही अपन काम करा के ले सकते, Digras के विकास करके ले सकते, पैसा उपलब्ध करा के दे सकते. बस इतना ही बोलते हुए मैं मेरे दो शब्द खत्म करता हूँ.
आज या ठिकाणी Digrasचे ग्रामदैवत महान तपस्वी घंटीबाबा यांच्या मंदिरामध्ये नारळ फोडून आम्ही शिवसेनेच्या प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे.
बाराही प्रभागातील 25 नगरसेवक आणि नगराध्यक्ष या ठिकाणी माझ्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांना, दिग्रसकर जनतेना मी एवढंच सांगू इच्छितो की दिग्रसचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर आपण सर्वांनी नामदार संजय राठोड साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलं पाहिजे आणि आमच्या या 25 उमेदवाराला आणि आमच्या नगराध्यक्षाला या ठिकाणी निवडून देऊन दिग्रसचा विकास आपण सर्वांनी साधून घ्यावा अशी आपणास या ठिकाणी सर्वांना मी विनंती करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
संजय राठोड आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संजय राठोड आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संजय राठोड आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.